नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आवाज इंडिया मराठीच्या सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर नजर टाकूया आजच्या टॉप ट्वेंटी न्यूजवर. मुंबईच्या पश्चिम उपनगरात आज पहाटे पाच वाजल्यापासून अवकाळी पाऊस पडल्याने नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच पावसाने शहराचं स्वागत केलं. अचानक आलेल्या या पावसामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय झाली असून वाहतुकीला देखील बाधा निर्माण झाली होती. मुंबई, कोकण आणि किनारी भागांमध्ये रात्री पहाटे थंड वारे वाहत असून थंडीची चाहूल लागली आहे. जगभरात दोन हजार सव्वीस वर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात झालं. न्यूझीलंडमधील ऑकलंडमधील दोनशे चाळीस मीटर उंच स्काय टॉवरवर घड्याळात बारा वाजताच्या सुमारे तीन हजार पाचशे फटाके वाजवून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. जगातील सर्वात पूर्वेकडील स्थान असल्याने न्यूझीलंड हा पहिला देश होता ज्याने नवीन वर्ष साजरं केलं. भारतामध्येही उत्साहपूर्ण वातावरण होतं. दिल्लीतील इंडिया गेटवर शेकडो लोकांनी रात्री उशिरा काउंटडाऊन करत दोन हजार सव्वीसचं स्वागत केलं. तर जम्मू आणि काश्मीरमध्ये लोकांनी बर्फवृष्टीत नवीन वर्ष साजरं केलं. भीमा कोरेगावमध्ये दोनशे आठवा शौर्य दिन आज मोठ्या उत्साहात साजरा होतोय. शौर्य दिनानिमित्त लाखो भीम अनुयायी राज्यभरातून विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी दाखल झालेत. उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी भीमा कोरेगाव येथे पोहोचत विजयस्तंभाला अभिवादन केलं. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही विजयस्तंभाला अभिवादन केलं. प्रशासनाकडून तयार करण्यात आलेली तयारी पाहून प्रकाश आंबेडकर यांनी समाधान व्यक्त केलं आहे. संजय राऊत म्हणाले, चार जानेवारीला ठाकरे बंधू शिवसेना मनसेचा एकत्रित वचननामा सादर करणार आहे. राऊतांनी भाजपवर टीका करत म्हटलंय की भाजपला मराठी महापौर होऊ द्यायचा नाही हा त्यांचा अजेंडा आहे. मीरा भाईंदर ठाण्यात एकत्र सभा होतील असं राऊत यांनी सांगितलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील निवडणुकीत भाजपने जोरदार सुरुवात केली आहे. केडीएमसी तीन महिला उमेदवार रेखाताई चौधरी, आसावरीताई केदार नवरे आणि रंजना मितेश पेनकर बिनविरोध विजयी ठरल्या. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विजेत्या उमेदवारांचं अभिनंदन केलंय. यापूर्वी धुळे महापालिकेत दोन आणि पनवेल महापालिकेत एक उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. त्यामुळे भाजपने निवडणुकीत सुरुवातीच्या टप्प्यातच विजयाचं खातं उघडलं आहे. पुणे पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत पक्षांमध्ये युती संदर्भात अद्याप निर्णय झाला नाही. भाजप आणि शिवसेनेत युतीबाबत संभ्रम निर्माण असून शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी करण्याची चाचपणी करत आहे. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी अजित पवारांची भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. मंत्री उदय सामंत यांनी अद्याप युती तुटली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. पुणे महापालिका निवडणुकीत एबी फॉर्म गिळण्याचा प्रकार उघडकीस आलाय. पद्मावती प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे मच्छिंद्र ढवळे आधी अर्जदार होते, पण नंतर उद्धव कांबळे यालाही एबी फॉर्म देण्यात आला. बुधवारी छाननीच्या वेळी कांबळे प्रभागातील सर्व अर्ज पाहण्यासाठी कार्यालयात पोहोचला. निवडणूक अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
मुंबईतील वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये महापालिका निवडणुकीत डुप्लिकेट एबी फॉर्म जोडून अर्ज दाखल झाल्याचं प्रकरण समोर आलंय. वॉर्ड क्रमांक एकशे सदतीस मधून भाजपकडून इच्छुक असलेल्या शिल्पा केळुसकरला सुरुवातीला पक्षाचा एबी फॉर्म मिळाल्यानंतर नंतर तो मागे घेतल्याची माहिती आहे. उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी कथितपणे डुप्लिकेट एबी फॉर्म अर्जासोबत जोडल्याचा आरोप भाजपकडून केला गेलाय. मुंबई भाजप अध्यक्ष आमदार अमित साटम यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून अर्ज रद्द करण्याची मागणी केली असून प्रकरणाची चौकशी करून आवश्यक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचे पुत्र सिद्धार्थ बनसोडे यांना उमेदवारी दिली आहे. सिद्धार्थवर दोन हाफ मर्डर प्रकरण आणि दंगा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल आहे, असा आरोप काँग्रेसच्या उमेदवार उमेश खंदारे यांनी केला आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी गोरेगावमधील बंडखोर उमेदवार संदीप जाधव यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यांच्याकडून अपक्ष उमेदवार संदीप जाधव यांची यशस्वीरित्या मनधरणी करण्यात आली आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी हजारो उमेदवार रिंगणात असून भाजपने सर्व महानगरपालिकांमध्ये आपले उमेदवार उभे केलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढील बारा तेरा दिवसात चाळीस पंचेचाळीस सभांचा प्रचार करतील. मोठ्या शहरांमध्ये ते दररोज तीन चार सभा घेतील, तर लहान शहरांमध्ये एक सभा घेणार आहेत. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन पेक्षा जास्त सभा होणार आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भात अर्जाची छाननी कालपासून सुरू झाली आहे. उमेदवार दोन जानेवारीपर्यंत आपले अर्ज मागे घेऊ शकतात, तर अंतिम यादी तीन जानेवारीला जाहीर होईल आणि उमेदवारांना चिन्हाचं वाटप केलं जाईल. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी प्रचाराची तयारी सुरू केली आहे. परंतु शिवसेना, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील इतर पक्षांनी अचानक निवडणूक रद्द करण्याची मागणी केली असून निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे आणि पुढील पायरी म्हणून हायकोर्टात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू आहे. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनसेला मोठा झटका बसलाय. प्रभाग क्रमांक सतरा मधील ठाकरे गटाच्या उमेदवाराचा अर्ज छाननीवेळी अवैध ठरवण्यात आला. उमेदवाराने सांगितलं की सही न करणे आणि बँकेचे स्टेटमेंट न देणे हे कारण सांगून निवडणूक आयोगाने त्याचा अर्ज नाकारला. उमेदवाराने पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून योग्य मार्गदर्शन न मिळाल्याचीही तक्रार केली आहे. दुसरीकडे प्रभाग क्रमांक अठरा मधील मनसेच्या प्राची घाडगे यांचा अर्जही छाननी दरम्यान अवैध ठरवण्यात आला. त्यांनी सांगितलं की कागदपत्रे वेळेत दिली असूनही पोलिसांनी प्रवेश नाकारला आणि नंतरही निवडणूक अधिकाऱ्यांनी अर्ज नाकारला. नववर्ष दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेत. हे पैसे फक्त त्या महिलांना मिळालेत ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे. लाभार्थी ऑनलाईन खात्यात पैसे आले आहेत की नाही हे तपासू शकतात. मात्र डिसेंबर आणि जानेवारीचे बाकीचे हप्ते कधी मिळतील याबाबत अद्याप अधिकृत माहिती उपलब्ध नाही.
केंद्र सरकारने नाशिक सोलापूर अक्कलकोट असा तीनशे चौऱ्याहत्तर किमी लांबीचा सहा पदरी ग्रीनफील्ड ॲक्सेस कंट्रोल महामार्गासाठी मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीने हा प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवलाय. एकोणीस हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प टोल तत्वावर राबवला जाईल. हा महामार्ग नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूरसह दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग आणि आग्रा मुंबई कॉरिडॉरशी जोडला जाईल. त्यामुळे पश्चिम ते पूर्व किनारपट्टी दरम्यान वाहतूक सुलभ होणार आहे. पुण्यातील दोन हजार बाराच्या जे एम रोड साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी अस्लम शब्बीर जहागीरदार उर्फ बंटी जहागीरदार याची पुण्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. जहागीरदार हा एक नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमीतून घरी परतत असताना जर्मन हॉस्पिटलच्या समोर दोन अज्ञात दुचाकीस्वारांनी त्याला गोळ्या झाडल्या. यातील दोन गोळ्या छातीत आणि पोटात लागल्याने तो जागीच कोसळला. रुग्णालयात नेलं असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेनंतर दोन्ही आरोपींनी पोलिसांना आत्मसमर्पण केलं आहे. आजपासून देशभरातील प्रमुख शहरांमध्ये एलपीजी सिलेंडरच्या दरात मोठी वाढ करण्यात आली आहे. एकोणीस किलो व्यावसायिक सिलेंडरची किंमत पंधराशे ऐंशी रुपयेवरून सोळाशे एक्क्याण्णव रुपये झाली आहे. तेल कंपन्यांनी एक किलो सिलेंडरसाठीही दर वाढवले असून हा निर्णय घरगुती खर्चांवर परिणाम करेल. नवीन वर्ष नव्या आशा स्वप्न घेऊन येतोय आणि क्रिकेट चाहत्यांसाठी दोन हजार सव्वीसची सुरुवात खास ठरली आहे. टीम इंडियाचा स्टार फलंदाज विराट कोहलीने पत्नी अनुष्का शर्मासोबत नव्या वर्षाचं स्वागत केलंय. विराटने इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत लिहिलंय, नव्या वर्षात माझ्या आयुष्यातील प्रकाशासोबत प्रवेश करतोय. एका तासात या पोस्टला चाळीस लाखांहून अधिक लाईक्स मिळालेत. सध्या विराट कुटुंबासोबत क्वालिटी टाइम घालवत आहे. देशभरात दोन हजार सव्वीसचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रांमध्ये शिर्डी, तुळजापूर, पंढरपूर आणि शेगाव येथे भक्तांचा मोठा ओघ पाहायला मिळतोय. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नववर्षाच्या स्वागतासाठी नयनरम्य सजावट केली आहे. आळंदीतील भक्त प्रदीपसिंग ठाकूर यांनी सुमारे दोन टन फुलांचा वापर करून मंदिराचा गाभारा आणि परिसर सजवला आहे. ऑर्किड, गुलाब आणि झेंडू यांसह पंधरा प्रकारची फुलं मंदिरात लावण्यात आली, ज्यामुळे विठ्ठलाचे रूप अधिक आकर्षक दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे सी एस एम टी स्थानकावर मुंबईकरांनी खास पद्धतीने नववर्षाचं स्वागत केलंय. घड्याळात बारा वाजताच मुंबईकरांचा जल्लोष पाहायला मिळाला. टाळ्या, शुभेच्छा आणि आनंदाच्या गजरात नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत राहा Awaaz India Marathi.